जय श्रीकृष्ण यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? बरे आहात ना? मी पण बरीच आहे. आज आहे ना मला जरासं माझ्या डोक्यातनं थोडंसं डोकं जरा खराब व्हायला माझं, म्हणून मला वाटलं की आता कोणाला शेअर करा, डोकं तर खराब आहे आपलं, आता शेअर कोणाला करा. आपली यूट्यूब फॅमिली आहे बापा आमची, तुम्ही माझी आमची रिश्तेदारच आहे बरं, खरंच रिश्तेदार आहात. जसे जसे तुमचे जसे जसे व्ह्यू पडतात ना हजार, असं वाटते माझे रिश्तेदारच आहेत मला एवढे. आणि सबस्क्राईब पण भेटतात. सबस्क्राईब मला वाटते किती झाले झाले बरेच झाले. पाहा तुम्ही आयडीवर जाऊन माझ्या आहेत झाले बरं, मी काही मोजले नाही बरोबर. हां तर हां ते सांगायचं मुद्द्याचं जर राहिलं सांगायचं. मला हे माझं डोकं खराब आहे. मी एक विचार केला, माझे वडील माळकरी होते, माळा जपत होते माझे वडील, म्हणजे देव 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 लोकच होते. आई पण माझे आणि वडील पण माझे देवच माणसं होते. त्यांचीच मुलगी मी. आता मी खरोखर थोडी शांत आहोच मी, जराशी शांत म्हणजे हाव चांगली शांत आहो. आणि माझ्या वडिलांनी मला काय सांगितलं होतं, धडा काय शिकवला होता की बघ बाई, मी एकच मुलगी, तीन भाऊ, तीन भाऊ एक मुलगी, लय लाडाची बापाच्या, भयंकर लाडाची माझ्या वडिलांच्या. माझ्या वडिलांना माझं नाव कधी घेतलं नाही, लता लता कधी म्हणलं नाही, बाई बाईशिवाय बोलले नाही माझे वडील. एवढे चांगले म्हणजे ते लहानपणी मी लहान होती तर माझे वडील काय करायचे, मला बोट धरून ब्लॅक अँड व्हाईट TV दाखवायला घेऊन जायचे. लोकां दारात पहिले कसं TV होते ना ते ब्लॅक अँड व्हाईट, पांढऱ्या कलरची, ब्लॅक छोटीशी पांढऱ्या कलरची TV होती. ती एंटीना बेंटीना होता वर वर लावायचा. तर ती लोकांच्या घरी गेला आम्ही बघायला, तर मग लोकं बी येऊ देत नव्हते, लहान होते तर बाबासोबत जायचं आपण, बाबासोबत खूप चांगला आमच्या. तर मग एखाद्या गावातनी ते मोठं सरपंच पाटील त्या लोकांच्या घरी TV राहते, दोन दोन किंवा एकच TV राहत होते. तर मग आम्ही गेलो बघायला गेलो, त्या टीव्हीतनी बी असं होय की ते TV ते एंटीना असा हलवा लागत जाय, तेव्हा तर तिथं वर एक जण कोणी जाय, हा ते हा त्या पाण्या पावसाचं गरजलं बिलं की ते काही ते एंटीना हलला की त्या मुंग्या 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 असं मूड खराब होत जाय. रविवार शनिवार पिक्चर आहे, मग शनिवारी रविवारी काय पिक्चरच लागे. आम्ही काय करायचो, 5 वाजताच भाजी म्हणजे घरातले कामं बिमं करून मग बापाला म्हणायचं, बाबा चला मला TV बघायला न्यायचं, मग आम्ही जात जाऊ. हां जाऊ द्या, मुद्द्याचं सांगायचंच राहिलं ते. तुम्ही यूट्यूबवर आली की मला तर लय काही सांगा वाटते. तर मग जात जा TV पाहायला. जसं असं म्हणजे सांगायचं तात्पर्य की मी खूप लाडाची होती माझ्या वडिलासोबत. मी TV बघायला कुठे बी जत्रेला इकडे माझे वडील मला घेऊन जायचे बाजारात इकडे तिकडे. आई पण खूप लाड करायची, आई तर माझी खूपच लाड करायची. आई वडील दोन्ही लाड करायचे, पण आई जास्त पोराचा जास्त लाड करे, माझा लाड करे, पण बाबापेक्षा कमी. बाबा काही.